नमस्कार, मी प्रियंका ठाकूर. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत आहे. प्रेक्षक हो, समाजात अशा अनेक वेगवेगळ्या समस्या आहेत ज्यावर जाणून बुजून दुर्लक्ष केलं जातं. त्यातीलच लैंगिक स्वास्थ्य हा एक महत्त्वाचा प्रकार. लैंगिक स्वास्थ्य हा फक्त शारीरिक आनंद देणारा अनुभव नसून तो शरीर आणि मन दोन्हींसाठी फायदेशीर ठरतो. लैंगिक शिक्षण हे शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिक सामाजिक जीवनाशी निगडीत आहे. मात्र दुर्दैवाने आपल्या समाजात यावर फार चर्चा होत नाही. लैंगिक समस्यांवर सोयीस्करपणे डोळेझाक केली जाते. त्यामुळे अनेक गैरसमज पसरत जातात आणि हाच समज गैरसमज दूर करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर विजय दहिफळे आपल्याला या शोमध्ये मार्गदर्शन करतात आणि प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं देखील देतात. त्यामुळे कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर विजय दहिफळे यांच्याविषयी जाणून घेणार आहोत एका व्हिडिओच्या माध्यमातून. डॉक्टर, साम टीव्हीच्या स्टुडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत, मात्र त्यापूर्वी एक महत्त्वाचा प्रसंग जाणून घेऊयात. प्रसंग आहे सरांच्या दादर सेंटरवरील. दादर ओपीडीला एक पंचवीस तीस वयोगटातील जोडपे आलेले. त्यांच्या लग्नाला दोन वर्ष पूर्ण झाले होते. दोघेही शिक्षक होते. एका वर्षापूर्वी त्यांचे आई वडील आणि मामा देखील भेटण्यासाठी आलेले. आपल्या साम टीव्हीवरील सुखी जीवनाचा मंत्र या शोचे ते रेग्युलर दर्शक. त्यावेळी आई आणि वडील आणि मामांचं असं म्हणणं होतं की या दोघांचं लग्न होऊन सहा महिने झाले तरीही दोघांचे शारीरिक संबंध आले नाहीत. त्यामुळे दोघेही एकमेकांना दोष देतात. मुलगी म्हणते याला सेक्सचं काही कळत नाही आणि मुलगा म्हणतो की मुलीला यातील काहीच कळत नाही. त्यामुळे आता शेवटचा पर्याय म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. तुम्ही साम टीव्हीवरील कार्यक्रमात खूप छान माहिती देता. आम्ही देखील या दोघांना तुमचा शो पाहायला सांगितला. सर, तुमचा सुखी जीवनाचा मंत्र हा शो लैंगिक शिक्षणावर आधारित असल्यामुळे अनेक जोडप्यांना चांगलं आणि शास्त्रोक्त मार्गदर्शन मिळतं. त्यामुळे होणारे डायव्हॉर्सही होत नाहीत. आमचाही तुमच्यावर अगदी पूर्ण विश्वास आहे. आमच्या दोन्ही कुटुंबांनाही तुम्ही यातून बाहेर काढा, नाहीतर आमची खूप नाचक्की होईल. सरांनी सर्वांना धीर दिला आणि तुम्ही यातून बाहेर याल असं आश्वासन देखील दिले. सरांनी नातेवाईकांना ओपीडी बाहेर बसवले. जोडप्याची पूर्ण हिस्ट्री विचारली तेव्हा दोघेही शिक्षक असून सुद्धा आमच्या घरात सेक्स या विषयावर कोणीही चर्चा करत नव्हते, त्यामुळे आम्हाला यातील काहीही माहिती नसल्याचं दोघांनीही कबूल केलं. फक्त अभ्यास करा, नोकरीला लागा आणि पैसे कमवा म्हणजे सुखी जीवन जगाल असे सांगितले.
सरांनी त्यांना सुखी जीवनाचा मंत्र हे पुस्तक दिले. पूर्ण पुस्तक वाचाच, पण त्यातील हनीमून या विषयावरील चार भाग नक्कीच वाचा, मग तुम्हाला सर्व काही लक्षात येईल असे सांगितले. मुलाला थोडी कमजोरी आणि लहान लिंगाची समस्या होती, त्यावर देखील ट्रीटमेंट सुरू केली आहे. सरांनी त्यांचे काउन्सिलिंग केले, त्यांना धीर दिला आणि आता त्यांना तीन महिन्यांची मेडिकल थेरपी सुरू केलेली आहे. गरज पडल्यास P shot therapy, vacuum therapy किंवा पेनाईल इम्प्लांट करू असे देखील सांगितले. जोडपे आणि सर्व नातेवाईक अगदी रिलॅक्स झाले. त्यांनी सरांचे मनापासून आभार मानले. ते म्हणाले, सर तुम्ही आणि साम टीव्हीचा हा शो नसता तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचूच शकलो नसतो आणि भयंकर परिस्थिती निर्माण झाली असते, असे बोलून त्यांनी अगदी मनापासून समाधान व्यक्त केलं. मेडिकल टर्ममध्ये याला पोस्ट एन्झायटी इरेक्टाईल डिस्फंक्शन असं म्हटलं जातं. सर, काय सांगाल अशा प्रकारच्या समस्येबाबत?
हो, हां,
खरं तर समाजामध्ये आपण अनेक कुटुंब अशी बघतो की ज्यामध्ये यावर चर्चा होत नाही, त्यामुळे त्यांच्या मुलांना यातील काहीच गोष्टीचं नॉलेज नसतं.
बरोबर आहे. हां,
सर.
बरोबर आहे. परफॉर्मन्स अँझायटी, तुम्ही एक वाक्य वापरलं बघा आता महत्त्वाचं.
हं. हो.
घरामध्ये काय सांगितलं होतं?
हं, हं.
अभ्यास करा, चोवीस तास अभ्यास करा, त्यानंतर नोकरी लागवा, पैसे कमवा.
अभ्यास करा. बरोबर आहे. बरोबर. बरोबर.
कुणी सांगतं का हो की तुमचं लग्न होणार आहे, तुम्हाला एक पार्टनर येणार आहे, त्याला जवळीक केली पाहिजे, त्याचं प्रेम केलं पाहिजे?
हं. हं. हो. बरोबर.
अजिबात डिस्कशन नाही, उच्चार नाही.
नाही, नाही.
त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये त्या मुलीने सांगितलं, घरामध्ये चक्कार शब्द नाही, धूमधडाक्यात लग्न लावून टाकलं.
हो. नाही. बरोबर.
इमिडिएट एक वर्ष फॅमिली सेपरेट होती, पण आपल्या शोमुळे ते एकत्र आले.
बरोबर. हो.
आणि ही परफॉर्मन्स अँझायटी कशी कमी करायची आज आपण डिस्कस करणार आहोत, सांगूया आपण.
हं. नक्कीच, नक्कीच.
सर्वप्रथम आपल्या जगभरातील साम टी व्हीच्या या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये तुमचं अगदी मनापासून अभिनंदन आणि कौतुक. कशाबद्दल? कारण तुम्ही या प्रोग्राममध्ये सहभागी होऊन ज्या पद्धतीने भेटायला येता, ह्या खरा मंचाचा मी उपयोग जेव्हा केव्हा म्हणेल ना, अशी जोडपी जेव्हा येतात, ती जोडपी आल्यानंतर पालक त्यांना सांगतात की तुम्ही सुखी जीवनाचा मंत्र पहा. पण या ठिकाणी पण महत्त्वाचं आहे, तुम्ही हा शो लग्नाच्या अगोदर पहा हे म्हणणं आवश्यक आहे. आणि असं कुठंतरी हा फक्त मोठ्यांचा शो आहे, मग जे छोटे त्यांनी पाहायचं नाही. अहो, तुमच्यापेक्षा दहावीला असलेल्या मुलाला त्याची जास्त माहिती नेटद्वारे मिळते, पण वैज्ञानिक माहिती काय असते? आणखी मी काय रिपीट केलं, सुखी जीवनाच्या मंत्राचं पुस्तक का पहा? अहो, हनीमून म्हणजे फक्त क्रिया नसते. त्या अगोदर तुम्ही एकमेकांची ओळख असणं, तुम्ही दोन फॅमिलीतनं आलेले असता, तुम्ही एकमेकाला लाजता, तुमची एकमेकाला माहिती नसते. चार भागामध्ये इतकी सुंदर माहिती दिलेली आहे, जेणेकरून तुम्ही सर्व काही जवळीक आल्यानंतर एक सेन्सिटिव्हिटी आहे, एक सेन्सिटिव्हिटी आहे, एक क्लोजनेस आहे, एकमेकाचा अंडरस्टँडिंग आहे. हे आल्यानंतर मग तुम्ही त्या शेवटच्या क्रियेत जायचं असतं, मग तुमची इन्व्हॉल्वमेंट होत असते. मला वाटतं मी बरोबर सांगितलेलं आहे, तर आपण या चर्चेत नक्की डिस्कस करूया आज.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे हो, नक्कीच, नक्कीच. म्हणजे बेसिक माहिती असणं त्यांना खरंच गरजेचं आहे.
हां, नक्की, शुअर. हां,
नक्कीच.
सुखी जीवनाचा मंत्र या कार्यक्रमात तुम्ही देखील सहभागी होऊ शकता आणि सरांना थेट प्रश्न विचारू शकता. मात्र त्यासाठी आमचा स्टुडिओ क्रमांक लिहून घ्या, शून्य दोन दोन चार एक शून्य एक शून्य सहा एक शून्य. सर, जळगावहून दीपकजी आपल्याशी जोडले गेलेले आहेत.
अच्छा, व्हेरी गुड, छान, घेऊया.
नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
सर, सिमेन इंजॅक्युलेशन म्हणजे काय असते याबद्दल माहिती पाहिजे होती.
वा वा, तुम्ही इतका सुंदर प्रश्न विचारला आहे. बहुतेक आम्ही टॉपिक दिल्यानंतर गुगलवरनं तुम्ही माहिती काढलेली आहे. खूप छान प्रश्न आहे. सिमेन इंजॅक्युलेशन, बरोबर आहे? ठीक आहे, नक्कीच तुम्हाला सांगूया याचं उत्तर. एक महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, जेव्हा टॉपिक दिला जातो त्यावेळेस आता हा वर्ड सिमेन इंजॅक्युलेशन कोणीही ऐकलेलं नसेल, त्याला आम्ही रिट्रोग्रेड इजॅक्युलेशन देखील म्हणतो.
हं. हो हो नसतं. हो नक्की.
काय असतं सांगूया. खूप जण सांगतात मला शीघ्रपतन आहे, मला कमजोरी आहे, किंवा बऱ्याचदा माझं वीर्य हे बाहेरच पडत नाही. मग याला काय म्हणायचं? जेव्हा रिट्रोग्रेड इजॅक्युलेशन म्हणजे ऑर्गॅझम झाल्यानंतर सिमेन हे पल्सटाईल पद्धतीने हे बाहेर टाकलं जातं, म्हणजे ते काय असं फवाऱ्यासारखं येत नसतं, टप्प्याटप्प्यामध्ये जे मसल कॉन्टॅक्ट होतात ते बाहेर फेकलं जातं, एक्सपेल होतं, त्याला वीर्यस्खलन म्हणतो. काही केसेसमध्ये दोन हजार वर्षापूर्वी एक अभ्यास झालेला आहे, एक जी ताओइस्ट आहेत किंवा काही एन्शियंट हिस्ट्रीमध्ये काही जणांना इजॅक्युलेशन नको असायचं की आम्हाला ते बाहेर नको आहे. मग अशा केसेसमध्ये एक अशी एक स्पेसिफिक एक्झरसाईज होती ज्यामध्ये की इजॅक्युलेशन होताना त्या मुमेंटला ब्लॅडर नेक म्हणजे तुमचा जो युरिनचा बाहेर पडणारा जो मुख असतं आतल्या बाजूला, त्या ठिकाणी प्रोस्टेटच्या समोर स्पिंक्टर कॉन्टॅक्ट करून तेच सिमेंट पूर्ण ब्लॅडरच्या आतमध्ये टाकायची पद्धती, त्याला इंजॅक्युलेशन किंवा रिव्हर्स इजॅक्युलेशन म्हणायचं. आणि ज्यामुळे देखील त्या सिमेंटचे बेनिफिट त्या व्यक्तीला मिळायचे. आणखी एखाद्या कुठल्या कन्सर्नमध्ये आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात त्याची खूप सुंदर माहिती दिलेली आहे. मला वाटतं अतिशय नवीन प्रकार हा लक्षात आलेला आहे.
हो हो
आणि आणखी याची व्याधी सांगतो, काही जणांना काही फ्रॅक्चर झालं किंवा न्यूरोलॉजिकल ट्रॉमा झाला तर डिट्रुसर स्पिंक्टर डिसिनर्जिया म्हणजे कोऑर्डिनेशन होत नसेल स्पिंक्टरचं तरी देखील हे रिट्रोग्रेड इजॅक्युलेशन होत असतं.
बरोबर. हं. हं, हं, हं. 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 हं, हं, हं.
हा अतिशय इंटरेस्टिंग टॉपिक आहे.
अरे वा, खरंच छान माहिती आहे डॉक्टर.
हो हो
अ, सर, आदितीजी पुण्याहून जोडले गेलेले आहेत.
खूप छान, घेऊया.
नक्कीच.
हां
नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर.
हां नमस्कार. तुमचा आवाज आवाज कमी आहे, आवाज थोडंसं मोठ्याने बोला.
सर, माझा प्रश्न मा सर माझा प्रश्न असा आहे की शारीरिक संबंधानंतर सिमेन किंवा धातूचा विटॅमिनसारखा काही फायदा होतो का?
म्हणजे समजा धातूमध्ये व्हिटॅमिन सारखे काही गुणधर्म असणारे काही घटक असतात का, बरोबर आहे?
हो हो बरोबर.
चला चला, खूप छान प्रश्न आहे, नक्कीच सांगूया तुम्हाला. बघा, असं कोणी म्हटलं तर काय म्हणेल, आपण गेल्या वेळेस पाहिलं बघा, केराटिन ट्रीटमेंटसारखे केसांना लावायचे असतात.
हो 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 हो
मग समजा व्हिटॅमिन डिफिशियन्सी एखाद्याला असेल आणि मग सिमेंटचा काय उपयोग आहे सांगूया आपण.
बरोबर, नक्कीच.
प्रत्येक गोष्टीमागे विज्ञान असतं. मी काय सांगितलेलं की या सिमेंटमध्ये दोनशे प्रकारचे अतिशय उपयुक्त प्रोटीन आहेत, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, त्यामध्ये बऱ्याचदा सायट्रेट देखील असतं, फ्रुक्टोज असतं आणि अतिशय महत्त्वाचे अमिनो ॲसिड देखील असतात. आहे vitamin B one, B two, B six, B twelve हे सुद्धा त्या ठिकाणी घटक असतात. म्हणून जे सिमेन नॉर्मल व्यक्तीचं संमतीने आपल्या पार्टनरमध्ये ॲब्सॉर्ब केलं जातं समागमनंतर, त्या ॲब्सॉर्प्शनमुळं त्या ठिकाणी हे सर्व एलिमेंट एखाद्या व्हिटॅमिनसारखे देखील कामाला येतात. म्हणून तर तुमची तब्येत जी आहे ते सुदृढ राहणं, रेजिस्टन्स पॉवर तयार होणं आणि तुमच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारची इम्युनिटी तयार होणं हे अतिशय महत्त्वाचा घटक त्यामध्ये असल्यामुळं ही डिफिशियन्सी म्हणजे व्हिटॅमिन डिफिशियन्सीसुद्धा तुम्हाला यामुळे होत नसते. मला वाटतं एकदम सरप्रायझिंग वाटत असेल नाही का?
खूप खूप अतिशय अतिशय माझ्यासाठी सुद्धा ही अतिशय नवीन माहिती आहे डॉक्टर, कारण व्हिटॅमिन डी साठी डॉक्टर नेहमी म्हणतात की व्हिटॅमिन डी असणं गरजेचं आहे.
हां <laughs> म्हणजे हां, राईट राईट हो, कारण त्यामुळं पूर्ण weakness, bone health, skin health महत्त्वाची असते आणि यामुळं निसर्गानेच तुम्हाला टूल दिलेलं आहे, तुम्हाला वापरता आलं पाहिजे.
बरोबर. हो, बरोबर.
या हां, अच्छा, घेऊया.
नक्कीच नक्कीच. डॉक्टर, नांदेडहून राजेश्रीजी जोडल्या गेलेले आहेत. नक्कीच.
चालेल.
नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
नमस्कार सर.
नमस्ते जी, बोला.
सर, सेमन किंवा धातूमुळे ब्रेन मेम मेमरीवर काही परिणाम होतो का, त्याबद्दल सांगा.
म्हणजे सिमेंट किंवा धातूचा आणि तुमच्या स्मरणशक्तीचा काही संबंध आहे का? बरोबर आहे.
हो हो.
वा, खूप सुंदर प्रश्न तुम्ही विचारला आहे. नक्कीच सांगूया. म्हणजे बऱ्याच जणांना याचा काही संबंध आहे किंवा नसतो हे माहीत नसतं. या ठिकाणी विस्तृतपणे तुम्हाला सायंटिफिक माहिती देतो. बघा, असे एक्स्ट्रीम टोकाचे प्रश्न विचारल्यानंतर मग लोकांना महत्त्व कळायला लागतं.
हम्म. हो <laughs>
आणि ह्या मंचाचं सौंदर्य जे आहे ना, ज्या गोष्टी कोणालाच माहीत नाहीत, जे पुस्तकात नाही, कुठं गुगलवर तुम्हाला माहिती मिळत नाही, ती या ठिकाणी मिळते.
बरोबर. हो, बरोबर. माहिती मिळणार नाही. करेक्ट.
बघा, पाहिलं, तुमचं बौद्धांक वाढण्यासाठी टॉनिक खा, स्मरणशक्ती वाढण्यासाठी हे करा ते करावं. या ठिकाणी पहा तुम्ही, सिमेंटमध्ये असा कुठला घटक असेल ज्यामुळे की तुमची स्मरणशक्ती वाढते. न्यूरॉन, न्यूरॉन हा ब्रेनचा फंक्शनल युनिट असतो, ज्यामध्ये स्पेशल हिप्पोकॅम्पल एरिया यामध्ये ही स्मरणशक्ती किंवा मेमरी होण्याचे सेंटर असतात. Transforming growth factor, neuron growth factor, nerve growth factor अशा प्रकारचे अतिशय रिचेस्ट एलिमेंट या ठिकाणी सिमेंटमध्ये असतात. आणि या रिचेस्ट एलिमेंटमुळं त्या ठिकाणी न्यूरॉनची ग्रोथ आणि कॉग्निशन, कॉग्निशन म्हणजे काय, तर त्या ठिकाणी इमिडिएटली तुम्ही बोललेली भाषा किंवा इमिडिएटली केलेलं संभाषण, तुम्ही ते आत्मसात करणं, त्याला रिस्पॉन्ड करणं, लक्षात ठेवणं आणि त्याला लाँग टर्मसाठी मेमरी राहणं अतिशय चांगले हे फायदे आहेत. पण पण केव्हा आपला नोन, आपला ओन कन्सेंटेड पार्टनर, ज्यामध्ये की त्याला कुठल्याही प्रकारचे व्याधी किंवा इन्फेक्शन नसलं पाहिजे आणि ते नॉर्मली त्या ठिकाणी ॲब्सॉर्ब झालं पाहिजे. हे क्रायटेरिया अतिशय महत्त्वाचे असतात. म्हणजे बेनिफिट घेताना त्याचे साईड इफेक्ट देखील काय आहेत, त्याची क्वालिटी हे महत्त्वाचं आवश्यक आहे.
हो, लक्षात घेणं गरजेचं आहे.
नाही तर आपण सांगायचं एक आणि रिझल्ट यायचा दुसरा.
हो, बरोबर आहे.
म्हणून नोन आणि ओन पार्टनर महत्त्वाचा आहे.
महत्वाचं आहे.
या हो, नक्की नक्की हो <laughs> बरोबर आहे.
नक्कीच. खरं तर ब्रेनचा सुद्धा त्याच्याशी इतका जवळीक संबंध असू शकतो, हे खरं तर खूप सरप्रायझिंग आहे डॉक्टर.
हां,
डॉक्टर नाशिकहून संध्याजी आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत.
व्हेरी गुड, घेऊया आपण.
नक्कीच.
चालेल.
नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
नमस्ते सर.
नमस्ते जी, बोला.
semen किंवा धातूमुळे एच I V AIDS होऊ शकतो का, याबद्दल सांगा सर.
वा वा, तुमचं अगदी मनापासून अभिनंदन आणि कौतुक केलं पाहिजे. का? कारण आम्ही आत्ताच डिस्कस करत होतो की त्याचे साईड इफेक्ट देखील असतात का? नक्कीच सांगूया. खूप छान प्रश्न. बघा, म्हणजे आपल्या मनातला प्रश्न त्यांनी घेतला.
कॉमन, अतिशय कॉमन प्रश्न.
म्हणजे हे कोणालाही माहीत नाही.
हो.
त्याला वाटतं फक्त मला ब्लड दिलं एच आय व्हीचं किंवा काही कट बसला किंवा त्याच्या सानिध्यात आलं तरच होतं.
हम्म. हम्म. हम्म.
पण नुसत्या कॉन्टॅक्टमुळं, सिमेंटमुळं होऊ शकतं का?
होऊ शकतं का?
सांगूया आपण. Sex hygiene, sex education, sex awareness आणि सेक्शुअल सेफ्टी हा आपला मोटो आहे. बघा, प्रत्येक फ्लुईडमध्ये, परत लक्षात सांगा या ठिकाणी, तो डोळ्यातले टियर्स आहेत, तोंडातली लाळ आहे, सिमेन आहे, ह्या प्रत्येक ठिकाणी H I V, AIDS, syphilis, gonorrhoea इतकी मोठी लिस्ट आहे. आपण लवकरच त्या सिरीजकडं यानंतर येणार आहोत. तर एच आय व्हीचे विषाणू ह्या त्या सिक्रिशनमध्ये, सिमेनमध्ये जिवंत राहतात आणि समजा कुठल्या ना कुठल्या प्रकारे त्या सिमेनचा कॉन्टॅक्ट तुमच्या ओरल कॉन्टॅक्टद्वारे आला किंवा तुमच्या इव्हन समागम करताना तुमच्या योनीच्या भागाला कॉन्टॅक्ट आला आणि त्यामध्ये जर इन्फेक्शन असेल तर नक्कीच समोरच्या व्यक्तीला अशा प्रकारचे एड्स म्हणा, एच आय व्ही म्हणा होण्याची शक्यता अतिशय वाढते. म्हणून प्रोटेक्शन यूज करणं अतिशय महत्त्वाचं आहे. नोन आणि ओन पार्टनर असणं हे देखील महत्त्वाचं आहे. आणि याच्या पलीकडची गोष्ट याच्या पलीकडची गोष्ट सांगतो, तुम्ही जरी पार्टनर एकमेकांचे असाल तरी देखील वर्षातनं एकदा कंपल्सरी तुमची एच आय व्ही टेस्ट आणि बाकीच्या काही महत्त्वाच्या टेस्ट युरिन रिलेटेड हे करणं अतिशय का आवश्यक आहे, कारण बाहेरून तुम्हाला सुदृढ व्यक्ती दिसते पण आतून त्यामध्ये काय असेल हे माहीत नसतं.
हम्म. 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 हो, हो. हम्म.
बऱ्याच जणांना कपलमध्ये यामध्ये भांडणं होतात की तुला सिम्पटम आहे तूच दाखव, माझं काही घेणं देणं नाही, ही क्रिया एकट्याची आहे का?
हम्म. बरोबर, बरोबर. नाही.
नाही. म्हणून सेफ्टीसाठी दोघांनी ॲक्सेप्ट करणं आणि सुदृढ राहणं आवश्यक असतं.
नक्कीच, नक्कीच.
या हो, नक्कीच.
हे खूप महत्त्वाचा खरं तर संदेश आहे आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी.
हां,
सर, दगडूजी अहिल्यानगरहून जोडल्या गेलेले आहेत.
अच्छा अच्छा, घेऊया.
नक्की.
या.
नमस्कार, विचारा आपला प्रश्न.
हॅलो सर, म्हटलं बाई प्रेग प्रेग्नंट असताना आठव्या नवव्या महिन्यात गाडीवर प्रवास, टू व्हीलरवर प्रवास केला चालतं का बुवा असं?
बरं, म्हणजे बरं, आता मला महत्त्वाचा आणखी एक तुमचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो की नुसतंच प्रवासापेक्षा ह्या काळामध्ये संबंध वगैरे केले तर चालतील का, ही माहिती आहे का तुम्हाला?
बाळाला काही इजा होते?
फक्त प्रवासाचं तुम्ही विचारताय, ठीक आहे, सांगूया, काही हरकत नाही. या अनुषंगाने एक ॲडिशनल गोष्ट सांगतो मी की एक माझा मोठा टॉपिक आहे आपल्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात की प्रेग्नन्सी असताना समागम करायला पाहिजे, न करायला पाहिजे, त्याचा बाळावर काही परिणाम होतो का किंवा त्याचे काही साईड इफेक्ट असतात का, कारण खूप जणांना याबद्दल काही माहिती नाही.
हां. हं. हं. पाहिजे की नाही पाहिजे. हो. हो, हो. हो. माहिती नसतं.
सांगूया आपण. या सुखी जीवनाच्या मंत्राच्या प्रोग्राममध्ये कितीही हायली एज्युकेटेड व्यक्ती असेल आणि कितीही ज्याला काहीही माहीत नसेल त्यालाही माहिती समजणं आवश्यक आहे. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, प्रेग्नन्सी राहणं, त्या ठिकाणी डिलिव्हरी होणं, त्या ठिकाणी मेन्सेस येणं ह्या नॉर्मल क्रिया आहेत. फक्त तुम्हाला नॉलेज नसल्यामुळं प्रेग्नन्सी केल्यानंतर मी काही समजा ॲक्टिव्हिटी केली तर बाळाला काही इजा होईल का, काही ॲबॉर्शन होईल का, किंवा त्याला काही ग्रोथ व्हायला काही अडचण येईल का, किंवा आणखी ॲडिशनल यांनी काय विचारलं की मोटरसायकलवर फिरल्यानंतर काही त्रास होईल का. साधी गोष्ट लक्षात ठेवा, आपण गावी पाहतो ना, महिला ज्या शेतामध्ये किंवा कामावर असताना अहो कंटिन्युअसली सातव्या आठव्या महिन्यापर्यंत त्यांचं असं बसून किंवा काहीतरी काम चालू असतं. अशा पद्धतीने कधीही कुठल्या ॲक्टिव्हिटी म्हणा, काम म्हणा, असं केल्यामुळं तुम्हाला कधीही कुठल्या प्रकारचं बाळाला किंवा आईला देखील इजा होत नसते. पण पण गोष्ट का महत्त्वाची ठेवायची, जेव्हा एखादे तज्ज्ञ डॉक्टर पाहतील तिला काही पहिले बॅड ऑब्स्टेट्रिक हिस्ट्री आहे का, काही त्या ठिकाणी सर्विक्सचं काही लूजनेस आहे का, काही ब्लिडिंगचं किंवा बॅड ऑब्स्टेट्रिक हिस्ट्री आहे का, अशा केसेसमध्ये त्यांना ते अवॉइड करणं आवश्यक असतं. आणि आता ॲडिशनल गोष्ट सांगतो की तुम्हाला पहिलं ट्रायमेस्टर म्हणजे पहिल्या तीन महिन्यामध्ये ह्युमन कोरिओनिक गोनॅडोट्रॉपिन वाढल्यामुळं नॉशिया आणि वॉमिटिंग होत असतं, म्हणून पहिल्या तीन महिन्यात तुम्हाला ॲक्टिव्हिटी करायला थोडंसं रिस्ट्रिक्शन असतात. पण जेव्हा बाळ वर सरकतं तिसऱ्या किंवा चौथ्या महिन्यामध्ये सेकंड ट्रायमेस्टर, त्यामध्ये तुम्हाला ॲक्टिव्हिटी केली तरी काही हरकत नसतं. पण परत मी रिपीट करतो, आपल्या पार्टनरची संमती, त्याचा असलेला आनंद, त्यांची परमिशन आणि त्यांना कुठला त्रास होत नसेल तर, कारण हे वन सायडेड सांगून उपयोग नसतो. त्या सिच्युएशनमध्ये पार्टनरची अंडरस्टँडिंग आणि आनंद हा महत्त्वाचा असतो. तर डेफिनेटली तुम्ही नॉर्मल पद्धतीने सर्व ॲक्टिव्हिटी शेवटपर्यंत करू शकता, फक्त तज्ज्ञांचा सल्ला घेतला तर, सेक्सॉलॉजिस्ट अँड्रॉलॉजिस्ट युरोलॉजिस्टना भेटलं तर. मला वाटतं किती महत्त्वाची माहिती आहे आणि विशेष म्हणजे आपल्या अभ्यासक्रमात नसल्यामुळं तुम्ही असं समजू नका की एखादा फार हायली क्वालिफाईड आहे.
महत्त्वाची आहे खरंच. हं. हं.
तुम्ही विचार करा, एखादी गोष्ट वाचलीच नाही, एखादी माहीतच नाही, तर मग कितीही हायली एज्युकेटेड झाले तर तुम्ही त्या ठिकाणी दूर राहता.
हं. त्याबद्दल आपल्याला माहिती मिळणारच नाही. बरोबर.
मग यामुळं काय होतं, खूप जणांना मी आणखी सांगतो, तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये ॲक्टिव्हिटी न केल्यामुळं ऑर्गॅझम होत नाही, न ऑर्गॅझम न झाल्यामुळं समोरचा भाग रिलॅक्स होत नाही.
बरोबर. हं. हं.
मग अशा केसेसमध्ये जे रेग्युलर ॲक्टिव्हिटी करतात त्यांना नॉर्मल डिलिव्हरी होण्याचे चान्सेस हे अतिशय जास्त असतात.
बरोबर. बरोबर. अरे
आणि सीझरची जी आहे शक्यता ही फार कमी आहे, कारण नैसर्गिकरित्या सीझर करायची ही फार कमी पर्सेंटमध्ये गरज असते.
हं. बरोबर, बरोबर.
पण बऱ्याचदा भीतीमुळं माझा शेप बदलेल का किंवा मला काही इजा होईल का, मला पेन होणे, अशा कंडिशनमध्ये कधीही तुम्ही अनवॉन्टेड अननेसेसरी सीझर करायचं नसतं.
बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर. बरोबर.
किती महत्त्वाची गोष्ट आहे.
बरोबर. अतिशय महत्त्वाची आणि खरं तर अ- प्रत्येकाच्या आयुष्याशी निगडीत अशी ही गोष्ट आहे डॉक्टर.
हां, हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि अनेकांच्या मनात हे प्रश्न असतात.
<laughs>
खरं तर अनेकांचे गैरसमज या निमित्ताने दूर झाले असतीलच.
नक्कीच. हो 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 नक्कीच नक्कीच.
अ, डॉक्टर, मला आणखी एक प्रश्न आपल्याला विचारायचा आहे, तो म्हणजे की बऱ्याच पुरुषांना फिमोसिसची समस्या असते, तर मग अशा वेळेला त्यावर काय ट्रीटमेंट आपल्याला घेता येईल?
ओके, हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे जन्मलेल्या बाळापासनं ते वयाच्या सत्तर ऐंशीपर्यंत ही गोष्ट असते.
हां. हो, हो.
आणि तुम्हाला कुतूहलाने सांगतो, लग्न होऊन दहा पंधरा वर्ष झाले, मुलं झाली, मुलांचे लग्न व्हायची वेळ आली, तरी पण ह्या व्यक्तीला स्वतःला फायमॉसिस आहे हे माहीत नाही.
हं. हो. हं. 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 हे माहिती नसतं.
का? कारण तुम्ही नॉर्मल काय आणि ॲबनॉर्मल काय हे तुम्हाला अभ्यासात नाही, तुम्ही डिस्कस करत नाही आणि त्यामुळं त्याला समोरच्या पार्टनरला त्रास सहन करावा लागतो.
हं. नाही. बरोबर.
सांगूया आपण मित्रांनो, फायमॉसिस म्हणजे काय अतिशय थोडक्यात सांगतो.
बरोबर.
जन्मताच आपली जी फोरस्किन असते ती नॉर्मली सहा महिने ते एक वर्षापर्यंत त्या ग्लान्सला प्रोटेक्ट करायला समोर असते, असली पाहिजे. विनाकारण ती मागं घ्यायची नसते. फक्त काही केसेसमध्ये जास्त त्या ठिकाणी टाईट असेल, फुगा येत असेल, त्या ठिकाणी लांब युरिन पडत असेल, बाळ रडत असेल, अशा केसमध्ये त्यालाही फार पार्शियल नुसतं डायलेटेशन किंवा पार्शियल सर्कमसिजन केलं जातं. अडल्टपणामध्ये जेव्हा समजा डायबिटीज झाला, बी पी झाला, काही इन्फेक्शन झालं, त्या ठिकाणी स्किन ही बंद व्हायला लागते, ग्लान्स त्या ठिकाणी ओपन होत नाही, त्यामध्ये ॲक्टिव्हिटी करताना त्याला क्रॅक जातात, त्या ठिकाणी पेन होत असतो, अशा गोष्टींना फायमॉसिस म्हणतात. तर सेक्सॉलॉजी युरोलॉजी अँड्रॉलॉजीना भेटून पहिल्यांदा मेडिकल लाईन ऑफ ट्रीटमेंट, त्या ठिकाणी हार्मोनल थेरपी, डायलेटेशन थेरपी करून जर ते नाही नीट झालं तर पार्शियल सर्कमसिजन करतात. पण ही स्किन इंटॅक्ट ठेवणं अतिशय महत्त्वाचं असतं, कारण सेक्शुअल ॲक्टिव्हिटीमध्ये टायमिंग वाढण्यासाठी, सेन्सेशन येण्यासाठी, ऑर्गॅझम होण्यासाठी, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणजे शीघ्रपतन होणे हे कंट्रोल करण्यासाठी या स्किनचा वापर असतो. हे सायंटिफिक नॉलेज असणं अतिशय आवश्यक आहे. पाहिलं म्हणजे हे फेमॉसिस आणि फोरस्किनचं महत्त्व काय, हा एखादा वेगळा टॉपिक आपण नंतर घेणार आहोत, पण आता ह्या गोष्टी यांच्याकडनं क्लिअर झाल्या असतील.
हो. महत्त्व आहे. नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
हां
डॉक्टर, आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे कार्यक्रमाच्या अतिशय महत्त्वाच्या टप्प्यामध्ये आणि ते म्हणजे भाग्यवान विजेता.
हां <laughs> सांगूया आपण नक्कीच.
हो.
सचिन महामुनी अलिबागचे आपल्या मागच्याच्या मागच्या वेळेसचे विजेते आपल्या सेंटरला आले, त्यांनी प्रोटीन घेतलं, गिफ्ट घेतलं, पुस्तकं घेतली, आपल्या मित्रांसाठी देखील ती पुस्तकं घेऊन गेली. त्यांचं अगदी मनापासून अभिनंदन. आणि अशाच प्रकारे तुम्हाला या ठिकाणी फोटो काढायचा असेल, भेटा असेल तर आता मॅडमच्या हातात चिठ्ठी काढा तुम्ही, बघूया आपण, त्याला चांगलं मिक्स करा, म्हणजे सर्वांना वेगवेगळ्या भागातल्या लोकांना चान्स मिळाला पाहिजे, कारण आपलं पूर्ण महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राबाहेरून देखील आपल्याला हे उत्तरं आणि प्रश्न येत असतात.
चिठ्ठी काढणं महत्त्वाचं. नक्कीच, नक्कीच. बरोबर.
चला आपण आता गेलो जळगावमध्ये. संतोष मेधे, संतोष मेधे यांचं अगदी मनापासून अभिनंदन. कुठल्या प्रश्नाला उत्तर दिलं होतं यांनी? तर कमजोरीसोबत हर्निया असेल किंवा हर्नियामुळं कमजोरी आलेली असेल तर काय करायला पाहिजे? अतिशय सुंदर उत्तर दिलं यांनी. हर्निया जर माइल्ड असेल तर त्या ठिकाणी काही एक्झरसाईज, मसल एक्झरसाईजमुळे तुम्ही त्याला ॲक्टिवली रिड्यूस करू शकता. पण तो हर्निया एवढा मोठा असेल, खाली तुमच्या स्क्रोटममध्ये येत असेल किंवा त्या ठिकाणी तुमच्या अंडाशयामध्ये येऊन ते स्वेलिंग येऊन तुमचं लिंगमध्ये ओढलं गेलं असेल तर अशा वेळेला कमजोरी येते. तर त्या ठिकाणी सेक्सॉलॉजिस्ट, युरोलॉजिस्ट, अँड्रॉलॉजिस्टना भेटून सर्जरी करणं अतिशय आवश्यक असतं आणि सर्जरी केल्यानंतर अतिशय सुंदर रिझल्ट्स आहेत. आणि अशाच पद्धतीने तुम्हाला देखील या प्रोग्राममध्ये इन्व्हॉल्व्ह व्हायचं असेल तर प्रश्न विचारायला लागेल तर याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे पुढच्या गुरुवारपर्यंत. फायमोसिस असेल आणि कमजोरी असेल तर तर काय करायला पाहिजे याचं उत्तर तुम्हाला द्यायचं. तुम्ही डायरेक्टली फोन लावा, मेसेज करा, टेक्स्ट करा किंवा आमच्या टीमला देखील बोलू शकता. आणि परत एकदा मित्रांनो, हा सुखी जीवनाचा मंत्र पाहून तुमच्या जीवनामध्ये जो बदल तुम्ही घडवून आणताय, ज्यामुळे तुमचं जीवन सुखी करताय. आणि आता जसं सांगितलं ना, आमच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकातला हनीमून नावाचा टॉपिक हा प्रत्येकाने वाचला पाहिजे. ते वाचल्यानंतर ह्या ज्या अडचणी तुम्ही सर्वांच्या पाहताय ना, त्या नक्कीच दूर होतील.
नक्कीच नक्कीच.
बरोबर आहे?
अगदी बेसिक माहिती सुद्धा त्यामध्ये सर नमूद केलेली आहे, त्यामुळे वाचणं खरंच गरजेचं आहे.
हां, नक्कीच नक्कीच, शुअर, नक्कीच नक्कीच.
नक्कीच. सुखी जीवनाचा मंत्र या विशेष कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र त्यापूर्वी सर, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात, आमच्या प्रेक्षकांच्या प्रश्नांना उत्तरं दिली, त्यासाठी तुमचं मनापासून आभार.
या, धन्यवाद.
पुन्हा भेटूया नव्या विषयासह, तोपर्यंत शुभरात्री.
नमस्कार.